हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप मस्त आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना म्हणजे एका महिन्यात भरलेला किराणा 2 महिने वापरला आणि तरी ह्या महिन्यामध्ये मला एवढा किराणा भरावा लागला नाही. तर मी कशा पद्धतीने किराणा भरते आणि कशा पद्धतीने त्याचं मॅनेजमेंट करते ते आज सगळं तुमच्याबरोबर मी डिस्कस करणार आहे. तर ह्या महिन्याचा मी किराणा भरलेला आहे. किराणा भरताना ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला किराणा काय विकत आणायचं आहे त्याची लिस्ट तयार करते. लिस्ट तयार केली ना तर आपल्याजवळ किती वस्तू आहेत आणि किती वस्तू आपल्याला नवीन आणायच्या आहे, शिल्लक वस्तू किती आहे आणि त्याच्यामध्ये किती ॲड करायचं आहे याचं जे काही गणित आहे ते आपल्या लक्षात येतं आणि मग त्यानुसारच आपल्याकडनं किराणा भरला जातो. जर आपण लक्ष दिलं नाही, व्यवस्थित लिस्ट जर केली नाही तर मग काय होतं की आपल्याकडनं एक्स्ट्रा जास्तीचा किराणा आणला जातो आणि मग कधी कधी समजा खोबरं झालं, शेंगदाणं झालं तर ह्या गोष्टी ना लवकर खराब होतात. तर मग त्याच्यामुळे ना लिस्ट जर असेल तर आपण काय करतो, ॲटलिस्ट डबे उघडून बघतो की अगोदर आपल्याकडे किती वस्तू एक्स्ट्रा शिल्लक आहेत आणि आपल्याला त्याची क्वांटिटी किती आणायची आहे या महिन्यामध्ये. तर याचं गणित जर आपल्याला लक्षात आलं ना तर मग काही गोष्टी ना खराब होत नाही किंवा फेकून देण्याची वेळ येत नाही. तर अशा पद्धतीने मी पहिल्यांदा लिस्ट तयार करून घेत असते आणि जर समजा एखादी गोष्ट जर आपल्याजवळ एक्स्ट्रा असेल त्याचं प्रमाण आपण किती वाढवलं पाहिजे तर ते आपल्याला महिन्याच्या शेवटापर्यंत जाईल, तर ते लक्षात येतं. तर किराणा भरताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला किराणा आहे ना कुठून स्वस्त पडेल ना तर ह्या गोष्टीची सगळ्यात महत्त्वाची काळजी करायची. कारण की जिथे आपल्याला कुठे डिस्काउंट असेल किंवा आपल्याला जिथे स्वस्त किराणा मिळेल तर अशा ठिकाणाहून किराणा घेण्याचा सहसा प्रयत्न करायचा. आता आमच्या इथे ना एक छोटासा मॉल आहे, तिथून मी किराणा भरत असते आणि जे माझं काही डिटर्जंट आहे तर ते डिटर्जंट मी कॅन्टीनमधून घेत असते, कारण कॅन्टीनमध्ये 2 पैसे आपले नक्कीच वाचतात. कधी आपण जेव्हा स्वयंपाक करतो ना तर त्यावेळेस एखादी चपाती आपण एक्स्ट्रा बनवतो किंवा एखादी 2 चपाती आपल्याकडनं एक्स्ट्रा होऊनच जाते आणि मग ती एक्स्ट्रा झालेली चपाती आपण काय करतो, फेकून देतो. तर मी तसं न करता एक प्रॉपर माझं माप ठेवलेलं आहे, त्या मापातच मी चपात्या करत असते आणि तेवढ्या चपात्या फिनिशच करते. एखाद्या वेळेस कधी रात्रीचं जर उरलं तर मग ते मी थोडंफार नाश्त्यासाठी यूजही करत असते. थोडंफार कमी जास्त होतं, पण किराणा मी म्हणजे एक अभ्यास केलेला आहे की मला किराणा किती लागतो. एखाद्या महिन्यात जर जास्त किराणा जर झाला तर तो मी तसाच बाजूला करून जेव्हा महिन्याचा किराणा भरला जातो त्यावेळी त्याच्यामध्ये ज्या वस्तू आपल्याला एक्स्ट्रा आहेत तर त्या वस्तू मी सहसा जास्त आणत नाही आणि मग त्याच्यामुळे काय होतं, ज्या मागच्या वस्तू आहे तर त्या पुढे वापरल्या जातात.
एक्स्ट्रा
तर अशाच पद्धतीने मी करत असते. असं नाही की कुठलीही गोष्टीचा अतिवापर, म्हणजे समजा लहान मुलांना बिस्किट हवं आहे तर त्यांनी अति बिस्किटच खायचे किंवा वरचे खाऊच खायचं असं नाही. वेळेच्या वेळी भाजीपोळी पण खाल्ली गेली पाहिजे. आणि समजा आपल्याला सकाळी चहा बिस्किट खायचं आहे तर किमायाचे माप ठरलेलं आहे, 3 ते 4 बिस्किटच्या वरती तीही खात नाही. आणि काही भाज्या ज्या असतात त्या मी काही मसाल्याच्याही करते, त्याच्यामुळे खोबरं वगैरे वाटण तयार करून आपण ज्या काही भाज्या करत असतो तर त्या पद्धतीने म्हणजे माझं मॅनेजमेंट असतं की मी किती खोबरं यूज करणार आहे किंवा काय. त्याच्यामुळे उरलेल्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या गोष्टी मी समजा ह्या महिन्याचा किराणा माझा भरला तर ती नेक्स्ट महिन्यामध्ये त्या कमी आणून घ्यायचं आणि मग ते तसं पुरवायचं जे अगोदरच्या महिन्यामध्ये उरलेलं आहे. तर असं माझं थोडक्यात मॅनेजमेंट असतं. तर फक्त तांदूळ ही अशी माझ्याकडे गोष्ट आहे की जी मला दर महिन्याच्या महिन्याला रेग्युलरमध्ये 6 किलो लागतच असतो, कारण की मायाच्या बाबांनाही आवडतं भात आणि स्पर्शूला पण मी भात तयार करत असते. तर माझा किराणा अशा पद्धतीने मी सगळ्या व्यवस्थित लावलेला आहे डब्यांमध्ये, किचन ट्रॉलीजमध्ये आणि लागलीच मी लगेचच स्वयंपाकाला लागलेली आहे. किराणा आणण्याच्या अगोदरच मी वरण भात करून घेतलेला होता आणि चपात्या करून घेतलेल्या होत्या. उरला फक्त भाजीचा प्रश्न. तर भाजी मी करणार होते फ्लावरची भाजी, तर फ्लावर निवडून घेतलेली आहे आणि जवळपास अगोदरचा माझा सगळा पसारा मी आटोपून घेतलेला होता. तर फ्लावरची भाजी आणि पापडाची चटणी करणार होती की मायाचं चाललेलं होतं की आई मला पापडाची चटणी कर म्हणून असं, तर तिला पापडाची चटणी करून देणार होते. तर छान मस्त उडदाचे पापड आणलेले होते, तर त्याची चटणी केलेली आहे आणि दुसऱ्या बाजूला लागलीच फ्लावर करून आता आम्ही मस्तपैकी जेवायला बसणार होतो. जर कुठे आम्हाला असं कधी बाहेर जायचं असेल ना तर मग मी अशा पद्धतीने मॅनेजमेंट करत असते, कारण की मग तिकडून आल्यानंतर आहे ना आपला मूड काय असतो कसा असतो हे आपण सांगू शकत नाही. बाहेरून आल्यानंतर थोडंसं आपल्यालाही हेक्टिक वाटतं किचनमध्ये पुन्हा पुन्हा उभं राहायला. मग त्याच्यामुळे ना जवळपास एकतर मी स्वयंपाक पूर्ण आटोपून मगच बाहेर निघते, किंवा जर खूप अर्जंट असेल तर थोडाफार का होईना ॲटलिस्ट चपात्या किंवा वरण भात असं करून घेते. म्हणजे मग त्याच्यामुळे तिकडून आलं की फक्त उभ्या उभ्या भाजी टाकायची आणि लगेचच बाकीचेही जेवायला बसतात. आणि माझ्याकडं कसं मूडवर काम असतं. एखाद्या वेळेस आहे ना, म्हणजे जेव्हा पहिले आम्ही खायचो बाहेर जर गेलो तर हे खा ते खा, पण आता सध्या आहे ना बाहेरचं खाण्यावर जास्त मन होत नाही. त्याच्यामुळे आलं की लगेचच भुकाची सगळ्यांची इच्छा असते आणि त्याच्यामुळे मग त्या वेळेमध्ये जर त्यांना वेळेत जेवायला नाही मिळालं तर मग त्यांना लगेचच म्हणजे जेवणाचं मूड ऑफ होतो किंवा मग कमीच जेवण करतील असं असतं. त्याच्यामुळे आल्या आल्या लागलीच मी भाजी टाकून दिले आणि म्हणजे मग कसं त्यांच्या पद्धतीने ते जेवायला लगेचच रेडी असतात. तर झालेली आहे माझी फ्लावरची भाजी झालेली आहे, पापड चटणी झालेली आहे. एक थोडीशी 5 मिनटं वाफ काढली की भाजी रेडी होईल आणि मग आम्ही लगेचच मस्तपैकी जेवणाला बसू. तोपर्यंत बाजूचं किचन वगैरेही मी भांडे त्याच्यामधलं खरकटं वगैरे काढून घेतलेलं आहे, क्लीन केलं म्हणजे मग लगेचच आपल्यालाही सुचतं काय प्लेट वगैरे वाढून घ्यायला. आणि आमच्याकडे कसं असतं, असं काही नाही की मीच वाढून दिलं पाहिजे असं. तयार झालं की बरोबर की माया येणार आणि बोलणार की आई मला वाढून दे म्हणून असं. तिचे बाबा घेणार किंवा दोघांचं पण प्लेट ते तयार करणार किंवा दोघांची प्लेट मी तयार करून आणि मग त्यांना देणार. तर चला जेवायला, जेवणाची वेळ झालेली आहे. छान मस्तपैकी वरण भात, फ्लावरची भाजी, पापडाची चटणी आणि चपाती. चला व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी किराणा भरण्याची जी पद्धत आहे ती तुम्हाला पटते की नाही तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.